आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिन्यामध्ये पहिला येणारा सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमी दिवशी घरच्या घरी हे पूजन कसे करायचे हे आपण बघणार आहोत. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमी आलेली आहे एकोणतीस जुलैला मंगळवारी, आणि मंगळवारी आपल्याला अशा प्रकारे नागपंचमीचे पूजन अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे करायचे हे मी सांगणार आहे. नागपंचमी म्हणजे निसर्गाविषयी, प्राण्यांविषयी दाखवलेली कृतज्ञता आणि म्हणून हा सण आपण साजरा करत असतो.
वारुळाला जाऊन वारुळाचं पूजन करण्याची पद्धत होती, पण शक्यतो जिवंत नागांची पूजा करण्यापेक्षा किंवा सापांची पूजा करण्यापेक्षा घरीच तुम्ही अशा प्रकारे मातीचे नाग किंवा साप आणून त्यांचे पूजन केलेले कधीही उत्तम. आता काही भागांमध्ये स्त्रिया नागाचे चित्र काढून त्याचं पूजन करतात. प्रत्येक भागातली ही नागपंचमीची पूजा करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की नागपंचमीला आपण सोप्या पद्धतीने घरच्या घरी नागाचे पूजन कसे करू शकतो. आधी आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. कुठलीही पूजा करताना तुम्ही आधी दीप प्रज्वलित करून घ्या आणि सुरुवातीला आपल्याला गणेशाची स्थापना करायची आहे. तर इथे सुपारी आपण घेतलेली आहे. सुपारीला तुम्ही दुधाचा, पाण्याचा अभिषेक करून घ्या. इथे व्हिडिओ खूप लांबेल म्हणून मी ते दाखवलेलं नाही. आणि अशी तांदळाची रास करून त्यावरती आपण गणेशाची स्थापना करून घेतलेली आहे आणि गणेशाला आपल्याला पानाचा विडा ठेवायचा आहे. त्यावरती खोबरे, एक रुपयाचं नाणं आणि आपल्याला सुपारी ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करून घ्यायची आहे. त्यांची प्रार्थना म्हणायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. एक लाल फूल गणपती बाप्पांना वाहून घ्यायचंय आणि आपल्या पूजनाला सुरुवात करायची आहे. आता चौरंग किंवा पाट घ्या, त्यावरती लाल वस्त्र अंथरा किंवा हिरवं पिवळं, तुम्ही तुमच्याकडे जे कुठलं वस्त्र असेल नवीन ते तुम्ही अंथरायचे. एक ताम्हण घ्या किंवा स्टीलचं ताट घ्या, त्यामध्ये अक्षता टाकायच्या आहेत. अक्षतांवरती हळद कुंकू व्हायचंय आणि ही नागाची जी जोडी आहे ते आपल्याला त्यावरती ठेवायची आहे. असे मातीचे नाग मिळतात तर ते तुम्ही अवश्य आणा, जर तुमच्या भागामध्ये मिळत असतील तर, नसतील तर तुम्ही याचं चित्र काढा. आता बघा, अशा पद्धतीने आपण विड्याची जी पानं आहेत किंवा नागवेलीची पानं जी असतात ती इथे ठेवलेली आहे. एक सजावट म्हणून ठेवलेली आहे. तुम्हाला नसेल ठेवायची तर तुम्ही नाही ठेवली तरी चालेल. आता हळद कुंकू, अष्टगंध आपल्याला अशा प्रकारे या नागाच्या जोडीवरती वाहून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर दुर्वा वाहून घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांना देखील दुर्वा तुम्ही वाहून घ्यायच्या आहेत. जी कोणती फुलं तुमच्याकडे असतील ती वाहून घ्यायची आहेत. आणि तुम्हाला जर आघाड्याची पानं मिळाली, त्याचबरोबर बेलपत्र असेल तुमच्याकडे तर अवश्य तुम्ही उद्या नागपंचमीला नागाचं पूजन करताना अशा प्रकारे हे फुलं जी आहेत किंवा ही जी पानं आहेत आघाड्याची किंवा बेलाची त्या अवश्य अर्पण करा. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पूजन करायचं आहे. हे पूजन तुम्ही देवघरामध्ये तुमच्या करायचं आहे. त्याचबरोबर पाच झाडांची पानं तुम्हाला मिळाली तर तुम्ही ती पण अवश्य या पूजनामध्ये वापरू शकता. एखादी गोष्ट कोणती नसली पूजनामध्ये तरीही काही हरकत नाही. आता इथे बघा अजून एक विडा ठेवलेला आहे. तर नाग नागाच्या जोडीसाठी आपण हा विडा ठेवलेला आहे. दोन पानांची जोडी ठेवायची, त्यावरती सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि इथे नैवेद्य म्हणून दूध, लाह्या आणि खडीसाखर ठेवलेली आहे. दूध आणि लाह्यांचं अतिशय महत्त्व नागपंचमीच्या दिवशी असतं, त्यामुळे अवश्य नागपंचमीच्या दिवशी जे पूजन आपण करता तर त्यामध्ये आपल्याला लाह्या आणि दुधाचं नैवेद्य दाखवायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचे आहे आणि आपल्याला शिवशंभो शंकरांची आरती, गणपती बाप्पांची आरती इथे म्हणून घ्यायची आहे. त्याचबरोबर फळे असतील तुमच्याकडे तर फळे देखील तुम्ही या पूजनामध्ये मांडू शकता. तर अशा प्रकारे हे पूजन आपल्याला उद्या नागपंचमी दिवशी करायचं आहे. आता बघा असं वस्त्र जे आहे तर ते तुमच्याकडे असेल तर अवश्य तुम्ही अर्पण करा. कापसाचं वस्त्र नसेल तर तुम्ही धाग्याचं वस्त्र देखील, म्हणजे जो दोरा असतो आपला तर त्याचं वस्त्र देखील अर्पण करू शकता. आणि अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हे नागपंचमीला पूजन करू शकता. आता हे पूजन शक्यतो स्त्रियांनीच करायचं असतं, पण घरातल्या स्त्रीला जर अडचण असेल, मासिक धर्म असेल तर तुम्ही तुमच्या मुलांकडून किंवा तुमच्या मिस्टरांकडून किंवा घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने हे पूजन केलं तरी चालेल. आता या दिवशी वारुळाला जाऊन वारुळाचं पूजन करण्याची प्रथा आहे, पण शक्यतो असं न करता तुम्ही घरी घरीच अशा पद्धतीने नागाचं पूजन करा. याने देखील आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात चांगलं फळ या पूजेचं मिळतं. असे पूजन नागपंचमी दिवशी केल्यामुळे आपल्या घरामध्ये सौख्य, समृद्धी, ऐश्वर, वैभव यांची प्राप्ती होते. त्याचबरोबर सुख, समाधान, शांती नांदते आणि आपल्या घराला कुठल्याच प्रकारचा नजर दोष राहत नाही. त्यामुळे अवश्य प्रत्येकाने आपल्या घरामध्ये असे नागाचे पूजन नागपंचमी दिवशी केलेच पाहिजे. अत्यंत सोपे पूजन आहे, काही त्याला वेळ लागत नाही. आणि शक्यतो जिवंत नागाचे पूजन तुम्ही करू नका, कारण अशा मुक्या जनावरांना त्रास देणं हे खूप चुकीचं आहे आणि आपल्याला देखील त्यामुळे काहीतरी इजा होऊ शकते.
त्यामुळे अशा प्रकारे अगदी सुरक्षित पद्धतीने घरच्या घरीच नागांचे पूजन हे करायचे आहे. नागाचे पूजन करताना लक्षात घ्या, नागाची जोडीच आपल्याला पूजायची आहे, एकट्या नागाची पूजा करू नका. आता नैवेद्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पुरणपोळ्या नागपंचमीला केल्या जातात, तर काही ठिकाणी पुरणाचे दिंड बनवले जातात. तर पुरणाचे दिंड कसे बनवायचे, तर आपण रोजची कणिक मळ मळून घेतो तशी मळून घ्यायची आणि त्यामध्ये पुरण भरून याला अशा प्रकारे चौकोनी आकार देऊन, म्हणजे अशा प्रकारे पॉकेट बनवून हे आपल्याला मोदक उकडतो तसं उकडून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारचे हे दिंड बनवून त्याचबरोबर कणकेचा एक दिवा बनवून आपल्याला या नागपंचमी दिवशी नागांना हा नैवेद्य या पूजेमध्ये दाखवायचा असतो. तर अवश्य तुम्ही तुमच्या भागामध्ये ज्याप्रमाणे पद्धत आहे तसा नैवेद्य या नागपंचमीला करा. व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, म्हणजे त्या देखील उद्या नागपंचमी दिवशी हे पूजन करू शकतील आणि हा आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.